तुलसीदास आर खुबानी ज्वेलर्समध्ये खरेदी करा हमखास भेटवस्तू आणि घटनावळीवर डिस्काउंट मिळवा. सोने व चांदीच्या घटनावळीवर 20% सूट, 1 ग्रॅम व इमिटेशन दागिन्यांवर 10% सूट, 4000च्या पुढील खरेदीवर आकर्षक भेटवस्तू. खास सणांसाठी, खास क्षणांसाठी तुलसीदास आर खुबानी ज्वेलर्स, गुरुद्वारा रोड, कोपरगाव. कोपरगाव शहरालगत असलेल्या येवला नाकानजीक नगर मनमाड महामार्गावरील खड्ड्यांमुळे आदित्य देवकर या तरुणाचा अपघात होऊन तो 28 ऑक्टोबरच्या रात्री जागीच मयत झाला होता. सदर तरुणांच्या मृत्यूमुळे कोपरगाव शहरातील संतप्त नागरिकांनी आज अपघातस्थळी जाऊन रस्त्याच्या दुर्दशेकडे प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी रास्ता रोको आंदोलन करत तीव्र निषेध व्यक्त केलाय. आदित्य देवकर या तरुणाचा अपघात नसून त्याचा भ्रष्टाचारामुळे नाहक बळी खून झाल्याची संतप्त भावना नागरिकांनी यावेळी व्यक्त केली आहे. यावेळी संतप्त नागरिकांनी नगर मनमाड रस्त्यावर ठिय्या देत महामार्ग बंद पाडत रस्त्यासाठी भीक मागो आंदोलन करत प्रशासनाबाबत रोष व्यक्त केलाय. सदर रास्ता रोकोमुळे अहिल्यानगर मनमाड राष्ट्रीय महामार्गावर दुतर्फा वाहनांच्या रांगाच लागल्या होत्या. यावेळी आंदोलनस्थळी पोलीस कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. जोपर्यंत सदर महामार्ग खड्डेमुक्त होत नाही तोपर्यंत सदर आंदोलन सुरू राहील असा आक्रमक पावित्र्य नागरिकांनी घेतला असून संबंधित रस्त्याच्या अधिकारी, ठेकेदार, मुख्याधिकारी, प्रशासनाच्या अधिकारी, टोल अधिकारी यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी करण्यात आली आहे. निर्भीड न्यूज, योगेश डोके, कोपरगाव.
हा जो आधीचा विषय होता, काल रात्रीचं तुम्हाला सगळ्या रात्रीचे जे दुर्घटना झाली, सकाळी मी शेख इथे शेख म्हणून कोण साहेब आहे त्या रोडचे जे काम करतात त्यांच्याशी सकाळी बोललो मी. माझ्या आता माणूस गेल्यावर माणूस त्याच्या हिशोबानेच बोलणार आहे, पण त्यांनी एकदम विनंतीशीर बोलले की मी हे रोडचं परत काय बोंब घेऊन जाणार नाही, मी संध्याकाळी लोक तुम्हाला हे सगळं क्लिअर करून देतो. म्हणलं मग लाईटच कोणाकडे? म्हणे नगरपालिकेकडे. मग नगरपालिकाशी बोललो, त्यांनी परवा आमची लाईट कमी आहे, परवा तुमच्या हाताने या. मी दोन माणसं नेमलेले आणि मी माझ्या सगळ्या साई देवा कार्यकर्त्यांना, प्रतिष्ठानचे सगळ्यांना सांगणार का बाबांनो आता इथं खड्डं पडलं का तो अधिकारी आपल्याला रोडवर घ्यायचा, कारण ही घटना आता ही झाली परत होऊन द्यायची नाही. आता मी मुरुम आणलं एका ठिकाणून आणि मुरुम टाकत होतो, पण तिला म्हणणं कसं आलं का आपल्याला डांबर करायचं. मग त्या साहेबांनाही बोललो, हे 20-25 मिनिटात सगळ्या गाड्या घेऊन त्यांचं यंत्रणा घेऊन येते आणि आपल्याला रोड पाहिजे तसं ते करून देतात.
जर हे काम झालं नाही आजच्या तर तुमचा काय इशारा?
हा रोड बंद होईल ना परत, आम्ही परत बसू सगळे, भरत भाऊ आम्ही सगळे आणि परत बसून घेऊ इथं.
बंद होईल ना, परत बंद होईल, सगळे परत बसणार आहे आम्ही. खणून टाकून येतो हा रस्ता डायरेक्ट, हा रस्ता डायरेक्ट खणून टाकायचा, हा रस्ता डायरेक्ट बंद करून टाकायचा डायरेक्ट कायमचा.
हाय म्हणजे हा रोड फक्त माणसं मारायसाठीच आहे. मग
जर त्यांनी रस्त्यात काम नाही
आता किती वेळ करायचे आता आंदोलन?
ते खड्डे पाहिले तुम्ही गाड्या जे जात्या तुम्ही
आंदोलन प्रत्येक काहीतरी घटना घडल्यानंतरच आंदोलन करायचं का?
प्रत्येक चुकीला एक एक मृत्यू बळी जाऊ राहिलाय.
हा, तर आम्ही आंदोलन करणार मग तुम्हाला जाग येणार का? फक्त बळी तेच पडायचं का आता?
असं नाही चालत.
फक्त बळी द्यायची का फक्त? कवर चालणार आहे हे?
प्रत्येक चूक झाली का एक बळी, प्रत्येक चूक झाली का एक बळी.
आता कुठेतरी थांबलं पाहिजे, नाही तर आता एखाद्या अधिकारीचा बळी आम्ही इकडे देऊ 100%. आता आता स्वस्त बसणार नाही, आता आता खूप झालं.
त्या शेठचं म्हणणं काय आलं की बुवा इथं पाणी जायला जागा नाही, दुकानदारांनी वरती मुरुम टाकलं ते पाणी येतं म्हणून रोड फुटतो. म्हणलं गटर करा तिथं.
आणि तुमच्या हिशोबाने ते पाणी कुठे व्हायचं ते, पण त्या रोडच्या दुकानाच्या हिशोबाने मला रोड करू, म्हणजे रोडची लेवल पाहिजे आणि डांबरीकरण क्लिअर पाहिजे. तर त्या सगळ्या मुद्द्यावर ते तयार आहे. ते आजच्या सगळ्या यंत्रणा घेऊन येत आहे. थोडी ट्रॉफिक जाम झालेली, त्याच्यामुळे ते गाड्या तिथं फसल्या त्यांच्या, ते येऊन तेवढं करून द्यायचं असं त्यांचं म्हणणं आहे. आमचे मित्र ते मोरे सर, योगेश भाऊ मोरे होते, त्यांनी त्यांना फोन लावला, त्यांनी यंत्रणा पाठवले. आता आम्ही इथंच थांबले, बघू ते आले तर ठीक आहे, इथं आमची गाडी पण उभी, आम्ही खड्डे तर भरून घेऊ मग.
काल रात्री येवला नाके इथे बजाज शोरूम समोर या खड्ड्यात आमच्या मित्राचा बळी गेला. या खड्ड्यांचं काम कधी होणार पूर्ण? अजून किती बळी घ्यायचे या टोलवाल्यांना? आज या टोल एक्सपायर, आज या गाड्यांची परिस्थिती तुम्ही बघा, या गाड्या कशा येऊ राहिल्या इकडे. आजपर्यंत आमच्या 4-5 जणांचे इथं बळी गेले आमच्या मित्रांचे. हे कवर बळी जाऊन द्यायचे तुम्हाला? हा टोल एक्सपायर झालेला आहे. टोलचा एकही अधिकारी आलेला नाही आणि आजही तुम्ही रोज टोल पाडताय. हा, पण टोल पाडताय तर रस्त्याचं काम का करीत नाही तुम्ही? हा, आज 20 मिनिटं माझा मित्र इथं 20 मिनिटं पडेल तरी त्याच्याकडे बघायला कोणी नव्हतं रात्री. हा, इथं गुडघे.
आणि आम्हाला इथं कुठल्याही प्रकारचं राजकारण करायचं नाही. जोपर्यंत रस्ता होत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. हा, आम्हाला कोणत्याही पक्षाविषयी बोलायचं नाही, आम्हाला कोणत्याही मंत्र्याविषयी, कोणत्याही आमदार, कोणत्याही खासदाराविषयी बोलायचं नाही. जोपर्यंत हे रस्ता होत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही. आमचा जवळ आणि आमचा घरातला कुटुंबातला सदस्य गेलेला आहे आज. तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही, तोपर्यंत रोड होत नाही. आणि रोड आम्हाला कसा पाहिजे? सिमेंटाचा रोड पाहिजे.
रास्ता रोको करण्याचं कारण जर बघितलं तर काल आपल्याच न्यूज चॅनलच्या माध्यमातून कोपरगाव शहरातील तरुण आदित्य देवकर या ठिकाणून तो कोपरगाव शहरात जात असताना त्याच्या गाडीचा बॅलन्स गेला खड्ड्यामध्ये, तो पडला आणि मागून ट्रक त्या ठिकाणी त्याचं डोकं चिरडलं गेलं, त्याचा नाग या ठिकाणी बळी गेला. हा बळी गेला तो फक्त या खड्ड्यामुळं, या खड्ड्यामुळं अनेकांचे बळी गेलेत. हाच खड्डा नाही, नगर मनमाड हायवे देशभरातून जगभरातून शिर्डीला साई भक्त दर्शनासाठी येतात आणि असे खड्डे या शिर्डीकडे जाणाऱ्या प्रत्येक रस्त्यावर पडलेत. आता आज जर आमचा नगर मनमाड धरला तर या सगळ्या हायवेवर स्ट्रीट लाईट काही वर्षापासून बंद आहेत, रस्त्याला अशा प्रकारचे खड्डे आहेत. आता पाणी या ठिकाणी जर साचलं तर खड्ड्याचा अंदाज न गाडी चालवणाऱ्याला येतो, न मोठ्या ट्रक चालवणाऱ्याला येतो, न पायी जाणाऱ्या माणसाला या ठिकाणी अंदाज येतो. या ठिकाणी अपघात घडतात, अनेक बळी या ठिकाणी गेलेत, हजारोनी बळी गेलेत. आताही सकाळी आम्ही आंदोलनाला बसण्याच्या आधी या ठिकाणी 2 ते 3 जण पडलेत. स्थानिक व्यापाऱ्यांनी त्यांना अक्षरशः विहिरीतून किंवा एखाद्या मोठ्या खड्ड्यातून उपासल्यासारखं झालं, इतका मोठा खड्डा या ठिकाणी पडलाय. नालायक प्रशासन, हरामखोर प्रशासन, पीडब्ल्यूडीचे अधिकारी, इथं पीडब्ल्यूडीचं ऑफिस आहे, नगरपालिकेचं ऑफिस किती अंतरावर आहे? आम्हाला अर्धा ते एक तास या ठिकाणी बसून झाला, एक सुद्धा आरामखोर अजून या ठिकाणी अधिकारी आला नाही. का आला नाही? लाजा वाटल्या पाहिजे आपल्याला. आमचा कालचा तो तरुण, त्याचा नाग या ठिकाणी बळी गेला. बळी गेला नाही, आम्ही तो होतो, तुम्ही त्याची हत्या केली, तुमच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. जे टोल नाका चालवतात त्यांच्या मागे कोणाचा आशीर्वाद आहे सगळ्या जनतेला माहिती आहे. टोल चालवणारे सगळेच मी म्हणतो, जे अधिकारी असतील ते सगळे आरामखोर आहेत. आरामखोरावर तुम्हाला खड्डे दिसत नाही. टोल कशाचा वसूल करतात तुम्ही? एक एक ट्रकचा 300 300 400 400 रुपये तुम्ही टोल वसूल करतात. हजारो लाखो ट्रक या ठिकाणून जातात. किती पैसा गोळा होतो, किती तुमची मुदत आहे, रोजचा पैसा किती गोळा होतो, कोण किती पैसा मंत्र्यांपर्यंत जातो. पण आमच्या या जनसुविधा, या आमच्या रस्त्यांच्या सुविधा तुमच्या देण्याचा तुमच्या कायद्यात आहे. तुम्ही काय खड्डे बुजवत नाही, तुम्ही बळी घेतात. आजपर्यंत झालेले सगळे जेवढे बळी आहेत ते सगळे हत्येचे गुन्हे तुमच्यावर दाखल झाले पाहिजे. जोपर्यंत हा खड्डा बुजवला जात नाही, जोपर्यंत या नगर मनमाड हायवेचं काम चालू होत नाही, तोपर्यंत या सगळा कोपरगावकरचा समस्त तरुण, हा समस्त नागरिक या ठिकाणून हलणार नाही.
काल रात्री इथं कैलासवासी आदित्य देवकर म्हणून हा व्यक्ती इथं त्याचा ऍक्सिडेंटमध्ये मृत्यू झालेला आहे. तर आम्ही बऱ्याच दिवसापासून मागणी करून राहिलो का तुम्ही या रस्त्याचं नीट काहीतरी विल्हेवाट लावा. म्हणजे हा जो नगर मनमाड हायवे हा मृत्यूचा सापळा बांधलेला आहे आणि याचा फायदा आहे ना हे PWDचे अधिकारी, हे मंत्री एकदम मस्त मजा चालू आहे त्यांची. आणि इथे पैसे खाऊन आहे ना गडदंग होऊ राहिले. त्यांना इथं लोकांचं काही घेणं देणं नाहीये. हा या मंत्र्यांना मी तर होतो ना गाडीतून वरून मारलं पाहिजे खाली या मंत्र्यांना, याला सोडलं नाही पाहिजे. हा हे इथं आले त्यांना काही दिसत नाही का? हा आता माग आम्ही पुणतांबा फाट्यावर आंदोलन केलं होतं. हा ते अमित शहा येणार होते म्हणून आम्हाला भरत भाऊला मला विनय भगतला अटक करून तो फाला पोलीस स्टेशनला नेलं. म्हणजे आम्ही सत्तेसाठी भांडत होतो. हा ही लोकशाही का? तर ही यांची हुकुमशाही आहे. पण मी तुम्हाला सांगतो या लवकरात लवकर हे जर केलं तर ठीक आहे, आणि तो ठेकेदार आहे ना त्याच्यावर गुन्हा दाखल करा, आणि तो टोल नाका आहे ना पहिले पाडून टाका. त्याचा काय संबंध टोल नाक्याचा? तो टोल नाका कोणत्या मंत्र्याकडे माहिती का तुम्हाला? हा त्याच्यासुद्धा तुम्हाला मी कागद देतो, मला माहिती तो कोणाचा आहे. हा हे मंत्री फक्त आहे ना पैसे कमाईसाठी मंत्रीपद घेतले, आमदार झालेले, यांना काही घेणं देणं नाही जनतेची. हा इथं तो बिचाराचा रात्री मृत्यू झाला त्याचा काय? हा आणि हे PWचे अधिकारी हा मस्तपैकी एसी मध्ये बसेले. हा यांना फक्त यांच्या पाकिट पोहोच होता. पण मी सांगतो तुमच्या दालला जेव्हा मी येईन ना, तुमच्यावर घन जेव्हा टाकीन ना तेव्हा तुम्हाला कळेल मग हा काय चीज आहे ती.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
अनेक PWD मध्ये, बांधकाम खात्यामध्ये किंवा नगरपालिकेमध्ये हा इंजिनियर राहतो, बांधकाम इंजिनियर राहतो. आज सगळ्या म्हणजे सगळ्यात हुशार, म्हणजे आपल्या लोकल लेवलचे इंजिनियर पेक्षा सगळ्यात हुशार इंजिनियर राहतो. मग तो जर इंजिनियर आहे या रोडचा किंवा तो हे कॉन्ट्रॅक्टर आहे, तर त्यांनी जर प्लॅन असेल तर त्या पद्धतीनेच ते निघायला पाहिजे. आणि अशी मागणी त्या इंजिनियरवर, त्या सार्वजनिक बांधकाम अभियंत्यावर आणि त्या याच्यावर सीओवर मनुष्यवधाचा गुन्हा झाला पाहिजे. ही आमची प्रमुख आणि टोल नाके अधिकाऱ्यावर, टोल नाका जर संपलेला तर तू फुकट काय पैसे गोळा करून राहिला? येथील PWD, toll नाका मुख्य अधिकारी आणि रोडचा कॉन्ट्रॅक्टर या चौघावर मनुष्यवधाची कारवाई झाली पाहिजे. हे आता आम्ही जिल्हाधिकारी येत आहे, त्यांना आम्ही सर्व कोपरगावच्या वतीने, माझा गाव माझा अभियान कोपरगावच्या वतीने आम्ही सर्व पक्षीय, सर्व धर्मीय लोक सगळेजण निवेदन देत आहोत.